महाराष्ट्रात निवडणुका नाहीत म्हणून पंतप्रधान इकडे येत नाहीत का? उद्धव ठाकरे. पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, शेतजमिनी वाहून गेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन काही मागण्या केल्या. शेतजमीन पुन्हा पीक घेण्यायोग्य बनवण्यासाठी तीन ते पाच वर्ष लागतील. आता जाहीर केलेली मदत जेमतेम हेक्टरी सात ते आठ हजार रुपये आहे. आता जमीन साफ करायचाच एकरी खर्च पाच लाख आहे. शेतजमिनीला पीक योग्य बनवण्यासाठी दोन ते तीन वर्ष लागणार आहेत, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटले. आता शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज आहे, ते तो फेडणार कसं? मुलांची वह्या पुस्तकं वाहून गेली, ती घ्यायची कशी? या विवंचनेत शेतकरी आहे. रोज आत्महत्येच्या बातम्या येत आहेत. एका घरात एकतीस वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली, त्याला पंधरा ते वीस दिवसांचं बाळ आहे. मागच्या दोन तीन वर्षात जाहीर झालेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटले. दोन हजार सतराच्या कर्जमाफीची अजून प्रतीक्षा आहे. माझं सरकार आलं तेव्हा मी कालबद्ध पद्धतीने कर्जमाफी केली. संकट आल्यानंतर पंचांग काढून बसलो नाही. मला यात राजकारण आणायचं नाही, पण शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मागणी करणं मुख्यमंत्र्यांना राजकारण वाटत असेल तर त्यांनी तसं समजावं, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्याला सरसकट कर्जमुक्त करा. पंजाबमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये कालबद्ध मदत तिथल्या सरकारने शेतकऱ्याला जाहीर केली. याला म्हणतात सरकार. पंतप्रधानांनी पंजाबला सोळाशे कोटी आणि हिमाचलला पंधराशे कोटी रुपयांची मदत जाहीर केली. महाराष्ट्रात हेक्टरी सरकार शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये मदत द्या. महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे. मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटले, परिस्थितीवर चर्चा केली. समोर दिसतंय तर चर्चा कसली करता? दयावान प्रधानांनी पंतप्रधानांनी प्रस्ताव पाठवायला सांगितला. समोर दिसतंय तर प्रस्ताव कसला पाठवायचा, असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारला आहे.
आता हीच खरी वेळ आहे की या शेतकऱ्याला या कर्जाच्या डोंगरातून आणि या संकटातून बाहेर काढायला पाहिजे. जी काही मदत जाहीर केली या सरकारने ती खूपच तुटपुंजी आहे. याचं कारण एखाद्या वेळेला शेती उद्ध्वस्त झाली तर त्याला एक नुकसान भरपाई दिली तर तो एक सीझन तो कसा तरी शेतकरी तग धरू शकतो. मात्र यावेळेला शेत जमीनच खरडून गेलेली आहे. आजूबाजूनी वाहणाऱ्या नद्यांचं पाणी हे त्या शेतामध्ये घुसलं आणि अख्खं म्हणजे जमीन खरडून ज्याला गेली म्हणतात तो शब्द तिथे गेल्यानंतर कळतं नेमकं काय आहे. ज्या विद्यार्थ्यांची, ज्या मुलाबाळांची पुस्तकं वह्या वाहून गेलेली आहेत, म्हणजे शेतकऱ्यांनी, कोणत्याही शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाला शाळेत सोडायला इलेक्ट्रॉनिक व्हेकल घेतला असं माझ्या वाचनात आलेलं नाही. तो इलेक्ट्रॉनिक व्हेकल तर सोडा, त्यांच्या मुलाची जी काही वह्या पुस्तकं वाहून गेलेली आहेत ती पुस्तकं सुद्धा कशी घ्यायची या चिंतेमध्ये आहे. आणि मग रोज कुठे ना कुठेतरी आत्महत्यांच्या बातम्या येत आहेत. मी जेव्हा फिरत होतो तेव्हा एका घरात गेलो आणि ते खरंच तिथलं वातावरण बघून मन सुन्न झालं. ती बातमी आपणही वाचली असाल, आपल्याच माध्यमातून आम्ही सुद्धा ती बातमी पाहिली, वाचली. एकतीस वर्षाच्या एका पोराने आत्महत्या केली, एकतीस वर्षाचं पोर, आणि त्याला जेमतेम पंधरा वीस दिवसाचा बाळ, एक मोठी ती आपण ज्याला म्हणतो ना जॉईंट फॅमिली, तशी ती सगळी असं एक ते मोठं कुटुंब होतं. हा करता करविता पोरगा, डोक्यावरती हे सगळं कर्जाचं ओझं. त्यांना विचारलं मी कर्ज किती, तर दोन लाखाचं कर्ज. आता ही जी काही त्यांची थट्टा चाललेली आहे, भले मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला असेल, पण माझ्याकडे कागद आहे की गेल्या दोन तीन वर्षातली जवळपास चौदा हजार कोटी रुपयाची जाहीर केलेली मदत अजूनही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही, अजूनही पोहोचलेली नाहीये. त्याच्यानंतर दोन हजार सतराच्या कर्जमाफीची अजूनही प्रतीक्षा आहे. त्याच्यानंतर आमचं सरकार आलं, मी कर्जमुक्ती केली, कालबद्ध पद्धतीने कर्जमुक्ती केली, त्याच्यातले पैसे त्यांना मिळाले देखील. आणि इतरही वेळेला ज्या ज्या वेळेला संकट आलं आम्ही पंचांग काढून नाही बसलो. जे आत्ता मुख्यमंत्री म्हणतात मला याच्यात राजकारण आणायचं नाही, पण जर का केवळ शेतकऱ्यांना न्याय त्यांचा मिळवून द्या, त्यांना मदत करा असं बोललं, याच्यात जर का मुख्यमंत्र्यांना राजकारण वाटत असेल मग जरूर ते राजकारण त्यांनी समजावं. याचं कारण आपणही बघितलं असाल की मुख्यमंत्री तिथे गेल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी मदत नेमकी कधी आणि किती करणार एवढं विचारल्यानंतर ते बाबा राजकारण करू नको, आणि त्याच्या मागे पोलीस लागले. मग ही कुठली लोकशाही आहे, कुठलं सरकार आहे, कशासाठी तुम्ही राज्य करताय? आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की या शेतकऱ्याला सरसकट कर्ज मुक्त केलं पाहिजे. आणि त्याचबरोबरीने ज्याप्रमाणे पंजाबमध्ये मी ऐकलं की तिथे हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला त्यांनी कालबद्ध कार्यक्रम ठरवून जाहीर केलेले आहेत, याला म्हणतात सरकार. तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक आहे ना, पंजाब पंजाबमध्ये सोळाशे आणि हिमाचलला पंधराशे कोटीची मदत पंतप्रधानांनी केली, अजूनही आपल्याकडे केलेली नाहीये. पण पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी जसं हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर केलेले आहेत, तसंच महाराष्ट्रातल्या सुद्धा सरकारने डबल इंजिन आहे ना, आणखीन त्याला एक डबडं लागलेलं आहे, म्हणजे डबल इंजिन आणि किती किती त्याला डबे लागले त्याची कल्पना नाहीये. परत वरचं एक मोठं आहे धूर सोडणारं इंजिन, त्यांची मदत घ्या. कालच मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटले आणि महाराष्ट्राच्या परिस्थितीबद्दल चर्चा केली. आता चर्चा म्हणजे नेमकं काय केलं दिसतंय समोर, त्याच्यात चर्चा काय करताय? आणि मग दयावान पंतप्रधानांनी सांगितलं की तुम्ही तुमचा प्रस्ताव पाठवा. कसला प्रस्ताव? समोर दिसतंय तुमच्या. आज केवळ महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत म्हणून पंतप्रधान इथे येत नाही आहेत का?
बिहारमध्ये निवडणुका आहेत म्हणून पंतप्रधानांनी बिहारमध्ये आत्ताच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिथल्या महिलांची मतं मिळवण्यासाठी दहा दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात केंद्राकडनं टाकलेले आहेत.
पंच्याहत्तर लाख महिला.
पंच्याहत्तर लाख महिला म्हणजे तुमची मतचोरी पकडली गेल्यानंतर तुम्ही काय बिहार खरेदी करायला निघालात? बिहार तुम्हाला काय खरेदी विक्रीची गोष्ट वाटली?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.